आमदारकी भोगली. तुमच्या वडील पारंपरिक या ठिकाणी आमदार होते. काय दिवे लावले तुम्ही, काय दिवा लावला? चौथ्या क्रमांकावर या ठिकाणी तुम्ही गेला का बाबा? किमान पंधरा खासदार दिले पाहिजे, मुस्लिम समाजाचे खासदार दिले पाहिजे. म्हणे बाळासाहेबांना काही युती करायची नाही, बाळासाहेबांना युती तोडायची नाही, बाळासाहेबांना बी टीम आहे त्या भाजपवाल्याची. मी प्रति प्रश्न त्या भाजपवाल्याला विचारतो, जे उमेदवार तुम्ही दिला होता बी डी चव्हाणचं नाव त्या दिवशी जाहीर झालं, हा उमेदवार इथून पळून त्या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्ही यवतमाळला पळून गेला. ही ताकद या ठिकाणी बहुजन समाजाची, वंचित बहुजन आघाडीची आहे. आता एक पळून गेलाय, तुमच्याच तालुक्यातला एक माणूस फारून जमिनीतून काढलं आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या उरावर नाचू लागले. म्हणे हे फार विद्वान आणि फार बुद्धिमान आणि जातीनं मराठा का बाबा? गरीब मराठा तुम्हाला दिसत नाही या Maharashtra मध्ये? तुम्ही काय सत्ता घेण्याचे काय सर्व काही अधिकार तुमच्याकडे आहे का? या ठिकाणी उमेदवार दाखल केले. आता म्हणत आहे की बाबा आमची लढाई, आता आमची लढाई वंचित बहुजन आघाडीकडे, त्यांच्यासोबत आमची लढाई आहे. आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, कारण तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, या दोन्ही उमेदवारांनी, शिंदे गटाचे उमेदवार आणि उबाठा गटाचे उमेदवार, जे दोन्ही जात्यांध शक्ती ज्याने आमचे घर उद्ध्वस्त केले, ज्या मुसलमानाचे घर उद्ध्वस्त केले, ज्याने दलिताचे घर.
साहेबजी, आज चार विधानसभेची बैठक लावण्यात आली होती वंचित बहुजन आघाडी. रात्री कसं आहे आणि काय सांगाल?
नाही, काल सायंकाळी चार वाजता आदरणीय आमचे जिल्हा प्रमुख पालमकर साहेबांनी बैठकीचं आयोजन केलं होतं, पण यामधून किनवट माहूरची बैठक रात्री संपली होती आणि उमरखेड महागावची बैठक आज सकाळी संपली होती. आणि ही जी बैठक आहे ही केवळ आणि केवळ हदगाव हिमायतनगर तालुक्यातील महत्वाच्या पदाधिकाऱ्याची बैठक आहे. ही काय महामेळावा नाही. आमच्या बैठकीला या ठिकाणी हजारो कार्यकर्ते उपस्थित आहेत. ज्या दिवशी मेळावा राहील त्या दिवशी मात्र लाखाने जनसमुदाय आपल्याला या मतदारसंघामध्ये पाहायला भेटेल.
आपल्या हिंगोली लोकसभेत
आमची लढत आता सध्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारासोबत राहील, कारण उबाठाचा उमेदवार रेस आउट झालेला आहे. आता तो काय स्पर्धेमध्ये नाही आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये तो आपल्याला स्पर्धेमध्ये दिसणार सुद्धा नाही.
जबाबदारी आहे आणि हिंगोली लोकसभेकडे कशा प्रकारे?
आणि तुम्हाला कोणती लोकसभा जड जाते असं वाटतं?
हिंगोली आणि नांदेड लोकसभा दोन्ही जड जाणार नाही. संबंध Maharashtra मध्ये वंचित बहुजन आघाडीची मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती वाढलेली आहे, त्यामुळे सगळ्यांनी तो धसका घेतलेला आहे. हिंगोली लोकसभेमध्ये आमचे आदरणीय डॉक्टर बी डी चव्हाण हे हिंगोली लोकसभेचे अधिकृत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांचा लेवलचा एकही उमेदवार विरोधी पक्षामध्ये नसल्यामुळे आमचे आदरणीय डॉक्टर बी डी चव्हाण यांचा विजय ह्या हिंगोली लोकसभेमधून शंभर टक्के आहे, यात तीळ मात्र शंका नाही.